एक बाणी. भगवान रामचंद्रजी जेव्हा वनवास काळामध्ये होते आणि वनवासाच्या प्रथम चरणामध्ये जेव्हा चित्रकूटावरती निवास केला, जेव्हा निघाले अयोध्येहून शृंगवेरपुराला आले आणि शृंगवेराहून नदी पार केली तर चित्रकूटावर निवास केला. दशरथजींचं निधन झालं कळालं, अयोध्येसही भरत लावाजमा घेऊन आला. तिथे दशरथजीचं पिंडदान वगैरे करण्यात आलं. भरत नंदीग्रामावर थांबला. खूप जल त्यांनी सगळे आपले वस्त्र वगैरे त्याग केला आणि मग बाकीचे अयोध्याजन वापस गेले. आणि लक्ष्मण आणि राम चित्रकूटावर काही कामानिमित्त जंगलामध्ये फिरत असताना कुटील बुद्धीनं, एक बाणी बरं का याच्यावरती बोलतोय, कुटील बुद्धीनं देवराज इंद्राचा पुत्र जयंत हा कावळ्याच्या रूपामध्ये आला आणि कावळ्याच्या रूपामध्ये येऊन त्यानं माता सीतेच्या उजव्या पायाच्या अंगठ्याला चोच मारली. आता हे कशाचं लक्षण आहे? दुर्बुद्धी ते मना कदा नुपजो नारायणा, आता मज ऐसे करी तुझे पाय चित्ती धरी, उपजला हा भाव तुझे कृपे सिद्धी जाओ, तुका म्हणे आता लाभ नाही या परता. 1118 अभंगाचा नंबर, 4 चरण, तुकाराम महाराजाची कैलासवासी बाबूराव देवडकर अभंग गाथा. तुकाराम महाराज देवासमोर असं म्हणताय, साहेब चांगली बुद्धी नसेल द्यायची तर नको देऊ, पण कमीत कमी शेण खाण्याची, माती खाण्याची, काही काही खाण्याची, तोंड काळं करण्याची बुद्धी, असं म्हणजे असा हा अभंग आहे बरं का. म्हणजे चांगली नाही ती द्यायची तर नको देऊ बाबा, पण हे दुर्बुद्धी देऊ नको. आता त्याला दुर्बुद्धी सुचली, त्याला वाटलं राम म्हणजे काय, वनवासी आहे आणि शांती परब्रह्म आहे, काय करतील राम माझं. पण एक बाणी क्या होता है, माता सीतेच्या उजव्या पायाच्या अंगठ्याला चोच मारून तो कावळा जेव्हा पळून गेला, भगवान रामाला कळालं. भात्यातनं बाण काढला, धनुष्याला बाण लावला आणि तो बाण त्या कावळ्याच्या पाठीमागे येऊ लागला. कावळा घाबरला. कावळा स्वतःच्या बापाकडे इंद्राकडे गेला. इंद्र म्हणाला, तू माझा मुलगा आहे भाऊ, पण तुझ्यासोबत मलाही मारावं लागेल, तू अधर्म केला आहेस, साक्षात लक्ष्मीच्या पायाच्या अंगठ्याला तू चोच मारली आहे, तुला माझ्या घरात स्थान नाही. इंद्रानं दरवाजा बंद केला, ब्रह्मदेवानं दरवाजा बंद केला. आणि मग हा जयंत घाबरला. ज्याच्यासाठी कोणी येत नाही म्हटले त्याच्यासाठीच राम येत असतात. ज्या रामाच्या पत्नीच्या अंगठ्याला चोच मारून हा पळाला, शेवटी याला त्या रामालाच शरण जावं लागलं. नारद भेटले, नारदान सांगितलं राम करुणाकर आहे, कृपेचे सागर आहे, दया सिंधू आहे, गुणसिंधू आहे, गुण सरिता आहे, गुण सागर आहेत, त्यांच्याकडेच जा. आणि हे पुन्हा त्यांना शरण आलं. आणि म्हणून तर आमचे वृंदावनचे संत म्हणतात ना, जहाँ कोई नहीं आता मेरे राम आते हैं, हो जहाँ कोई नहीं आता हो मेरे राम आते हैं.
राम आते
हैं मेरे घनश्याम आते हैं, आकर के मुझको दिल में समाते हैं. जिथे कोणी नाही जात माझे राम जातात, जिथे कोणी नाही जात माझे राम जातात. बड़ा सुंदर भजन है. भागवत कथा राम कथा में हम गाते हैं. मराठीमध्ये सांगतो. जिथे कोणी नाही जात हो माझे राम जातात. राम येतात, कधी कधी कृष्ण येतात. नारदानं सांगितलं एक काम कर, रामाला शरण जा, बाण सोडलेला आहे, बाण माझा वध करेल का? तू शरण गेला तर वध नाही करणार. म्हणून शरण जावे सर्व भावे देवासी, तो हा उतरील पार भवदुस्तर नदीचा. बहु आहे करुणावंत अनंत हे नामजा, तुका म्हणे साक्षी आले तरी केले प्रकट. 2960 अभंगाचा नंबर 4 चरण तुकाराम महाराजाची कैलासवासी बाबूराव देवडीकृत अभंग गाथा. तुझविन कोणा शरण जाऊ नारायणा ईसान देखे मी तुझ्या कोणी तीही त्रिभुवनी पाहिली पुराणे धांडोली दरुषणे. तुका म्हणे ठाई जडून ठेलो तुझे पायी. 2362 अभंगाचा नंबर 4 चरण. घेऊन या चक्रगदा हाचे धंदा करतो भक्ता राखे पायापासी दुर्जनासी संहारी अव्यक्त ते आकारे रूपाले गुणवंत. तुका म्हणे पूर्वी इच्छा जय तैसा विठ्ठल. 90 अभंगाचा नंबर. रिकामे तू नको म्हणा राहो क्षणा क्षणा ही वेळोवेळा पारायण नारायण हे चिकरी. 2462 अभंगाचा नंबर. अनेक प्रमाण. एकदा जर का शरण गेला कितीही पापी असला तरी तो पुण्यवान होतो. या कावळ्यानं अधर्म केला, नारदात ऐकून रामाला शरण आला, भगवान मुझे क्षमा करो, मैंने जानबूझ के नहीं किया, कुटिल बुद्धि से जाने अनजाने में मेरे से हो गया. भगवान राम म्हणाले आता बाण सोडला, मी एक बाणी आहे भाऊ, एकदा बाण सोडला तुम्हाला वापस घेता येत नाही, ज्या कामासाठी सोडला ते काम त्या बाणाला करावंच लागतं, त्याला म्हणतात एक बाणी. पण देवा मला जिवंत करा, कारण की मी तुम्हाला शरण आलोय, मला मारू नका. मग भगवंत म्हणले एक काम करतो, तुला आता एका डोळ्याचा करतो. एका डोळ्याचा म्हणजे लक्षात आलं का? इथे व्यावहारिक अर्थ घ्यायचा नाही, भौतिक अर्थ घ्यायचा नाही, आध्यात्मिक अर्थ. प्रत्येकाला दोन डोळे आहे आणि भागवतामध्ये भवटवीचं वर्णन आलंय आणि भवटवीमध्ये शरीराचे या ठिकाणी हे 5 चोट्टे सांगितले. सगळ्यात पहिलं चोट्ट हे डोळे, हे कुठून काही चोरून आणतं, हे काही चोरतं दुसऱ्याचं आणि तसंच करतं इकडं, ते पाहतं दुसरं कसा करत होता हे तसंच करायला लागतं. हा पहिला चोर आहे. हे कान दुसरं चोट्ट आहे. चक्षुरेंद्रिय 1, हे श्रवणेंद्रिय 2, घ्राणेंद्रिय 3, याला काय म्हणतात? रसना 4 आणि त्वचा 5. हे 5 चोर आहे म्हणले. आणि हे 5 चोर दिवस रात्र चोरी करतात नुसते घरात, घरचे बेजार करून टाकतात या चोरांना. आणि अण्णा आणि नादा आणि आप्पा आणि दादा हा ह्यो शरीर म्हणजे लांडगा सांगितलाय. भवटवी भागवत ऐका ना, खगोल भूगोल ऐकलाय का? भागवताच्या 5व्या स्कंदामध्ये भवटवीचं वर्णन आलं आणि त्या भवटवीच्या अनुषंगानं हे शरीर म्हणजे लांडगा आहे. आणि घरचे म्हणजे जे कोले कुत्रे आहे का, ते कोले कुत्रे ह्या लांडग्याला नुसते पडत राहते नाही ना, आणि चला ना, आणि चला ना, आणि घेऊन द्या ना, आणि असं सांगितलंय. मी फक्त करून दाखव. हे याच्यातच जीव हापशीचं पाणी हापसता हापसता, सब पैसे के भाई अपना साथी नहीं कोई, अपने पल में पैसा हो तो सबई खुशामद करते, जब अपने पर बखत पड़े तब कोई साथ नहीं चलते. माय बाप बहन जोरू साले, जिसको भला किया है वही मीठा न बोले, अपने हाथ पाय रह गए यारो लड़का नजीक ना आवे. बडा प्यार जोरू, जोरू म्हणजे मॅडम, घरचे माणसं. कबीर महाराजांचा अभंग आहे. बडा प्यार जोरू पर वो भी दुसरे पाणी बतावे, कहत कबीरा सुन भाई साधो करो विचार पुरता, सुनना हो तो सुन लो यारो नहीं तो खाओ गोता. कबीर महाराज म्हणले थोडं कळत असले स्वतःच्या नावावर बँक बॅलन्स ठेवा, नाही तर काही खरं नाही म्हणले, दिवसा ढवळे घराच्या बाहेर काढतील पोरं. तिकडचं सांगतोय मी. बडा प्यार जोरू पर वो भी दुसरे पाणी बतावे. बायकोवर लय प्रेम होतं, म्हातारा जागेवर घाण करायला लागलं, ग ग ग बायको जवळ येईना पोरग जवळ येईना, खिशात नाही आनंद मला बाजीराव म्हणा, एक म्हणा आदमीन दसमन कपडा शिकत आहे, अशी स्थिती आहे. हे कशा करता सांगतोय? भवटवी. चला वेदांताची व्याख्या जास्ती करायची नाही. ज्याला शरण गेलोय, शरण आलेला शत्रू जरी असला त्याला प्राणदान द्यायचं ही हिंदू संस्कृती आपल्याला सांगते. कावळा म्हणतो मी अधर्म केला देवा, पण मला मारू नका, मला जीवनदान द्या. भगवंत म्हणाले ज्या डोळ्यानं तुला कुबुद्धी सुचली आणि ज्या डोळ्यानं पाहून तू सीतेच्या पायावर चोच मारली आहे ना, तो डोळा मी नष्ट करतो. म्हणजे तुला एक डोळ्याचं करतो, एक डोळ्याचं करतो म्हणजे तुझा जो भेददृष्टी, तुझ्यामध्ये भेद आहे की हा स्त्री आहे आणि ही पुरुष आहे, त्या भेददृष्टीचा नाश करतो. विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ. ऐकाजी तुम्ही भक्त भागवत कराल ते हित सत्य करा, कोणाही जीवाचा न घडो मत्सर वर्ब सर्वेश्वर. पूजनाचे 21, अभंगाचा नंबर 21, 4 चरण, तुकाराम महाराजाची कैलासवासी बाबूराव देवडीकृत अभंग गाथा. आणि याला एक डोळ्याचं केलं आणि एक डोळ्याचं करून पुन्हा वरदान दिलं. लोक जे श्राद्ध दहावा तेरावा घालते ना, त्या श्राद्धात दहाव्यात तेराव्यामध्ये जोपर्यंत तू पिंडाला शिवणार नाही तोपर्यंत त्या मेलेल्या माणसाची गती होणार नाही. हे चांगलं वरदानही याला दिलं. हे मी कशा करता सांगितलं? एक बानी. कशा करता सांगितलंय? एक बानी.